नमस्कार मंडळी, मी विभूती शिंदे आणि तुमचं सर्वांचं Shreshth Maharashtra चॅनलवरच्या मंदिर एक्सप्रेस सिरीजमध्ये स्वागत आहे. आता मंदिर एक्सप्रेस म्हणजे नेमकं काय, तर बघा, मंदिर एक्सप्रेस ही एक सिरीज आहे ज्यामध्ये आपण Mumbai तली एकदम हटके आणि खास मंदिरं बघणार आहोत. फक्त बघणारच नाही आहोत, तर त्या मंदिराची, तिथल्या आजूबाजूच्या परिसराची, तिथल्या देवांची एकदम अनोखी कहाणी मी तुम्हाला या सिरीजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर आज आपण अशाच एका हटके मंदिराकडे जातोय. ते एक साधंसुधं मंदिर नाही, तर चक्क एक जॅपनीज मंदिर आहे जे लोअर परेल स्टेशनपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे. तर चला मग जाऊया तिथे आणि बघूया काय खास आहे त्या मंदिरामध्ये. तर आपण या मंदिराजवळ आलो आहोत. आता इथे आल्यावर असं तुम्हाला वाटत असेल ना की मी Japan मध्ये आली आहे, पण ॲक्च्युली हे मंदिर आहे Mumbai तच. Mumbai च्या वरळीत हे मंदिर स्थित आहे आणि समोर तुम्हाला पोद्दार हॉस्पिटल दिसेल, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट हे मंदिर आहे. तर जाऊया आत आणि पाहूया काय खास आहे या मंदिरामध्ये. आजकालच्या पिढीला सुशी म्हणजेच एक जॅपनीज खाद्यपदार्थ खूप आवडतं. त्यानंतर जॅपनीज ड्रामा देखील आवडतो. म्हणजेच काय, एकंदरीत लोकांवर जपानी संस्कृतीचा प्रभाव दिसतोय. तर अशा लोकांना ज्यांना Japan बद्दल, त्यांच्या कल्चरबद्दल खूप आकर्षण वाटतं, त्यांच्यासाठी ही जागा एकदम मस्त आहे. तुम्हाला तो कल्चर इथे अनुभवायला मिळेल. अजून काय खास आहे याच्यामध्ये, या मंदिरामध्ये, आपण ते बघूया. चला.
तर या मंदिराची रचना बघण्यासारखी आहे. इथे तुम्हाला शुद्ध पांढऱ्या रंगाचं बाहेरचं रूप दिसेल, त्यानंतर जॅपनीज पद्धतीमध्ये लाकडी कोरीवकाम दिसेल आणि गौतम बुद्धांची 6.5 फूट उंचीची संगमरवरी मार्बलमध्ये मूर्ती देखील तुम्हाला इथे पाहायला मिळेल. एवढंच नाही तर गौतम बुद्धांच्या आयुष्यात जे सुंदर घटना घडल्या त्यांचं चित्राच्या रूपामध्ये प्रदर्शन देखील तुम्हाला इथे दिसेल. आता या मंदिराबद्दल एक रोमांचक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. तर निचिदात्सु फुजी ज्यांनी हे Buddh Vihar बनवलं ते महात्मा गांधींचे खूप प्रिय मित्र होते. त्यांना त्यांच्याप्रती खूप आदर आणि प्रेम वाटायचं, म्हणून महात्मा गांधी त्यांना गुरुजी देखील म्हणायचे. आणि याच गुरुजींचा एक मंत्र होतं ज्याचं नाव होतं नामो म्योहो रेंगेक्यो. या मंत्राचा गांधीजी दैनंदिन जीवनात जप करायचे. या मंत्राचा जप केल्याने तुम्ही कुठल्याही संकटावर मात करू शकता. या मंत्राचा जप करताना काही वाद्य देखील वापरले जातात. जसं ओडायको हा एक मोठा ढोल आहे, तो वाजवला जातो. त्यानंतर उचिवा डायको हा एक पंख्यासारखा छोटा ढोल आहे, म्हणजेच हे देखील वाजवलं जातं. आणि हे दोन्ही ढोल लाकडांनी वाजवलं जातं, ज्याला बाची असं म्हणतात. तर ही जी बाची आहे ती ओक नावाच्या मजबूत लाकडाने बनवली जाते. तर ढोलांच्या तालावर जेव्हा या मंत्राचा जप करतो आपण तेव्हा आपल्यामधली नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. तर हे आहे निप्पोन्झन म्योहोजी बुद्धिस्ट टेम्पल. हे सुरू झालं 1956मध्ये, पण ह्याचं मूळ थेट 13व्या शतकात एका जपानी बौद्ध भिक्षूच्या भविष्यवाणीत आहे. त्या भिक्षूंचं नाव होतं निचिरेन आणि त्यांनी असं सांगितलं होतं की मानवतेचा अंतिम तारण हे भारतात आहे, कारण भारत हे बौद्ध धर्माचा जन्म आहे. अजून एक दुसरे भिक्षू होते ज्यांचं नाव होतं निचिदात्सु फुजी. ते 1913 साली Japan मधून India मध्ये आले आणि त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला. खूप मोठी भूमिका त्यांनी बजावली स्वातंत्र्य आंदोलनात. त्यांनी आंदोलनातून सत्याग्रह आणि अहिंसेचा विचार लोकांपर्यंत पोहोचवला आणि त्याच निचिदात्सु फुजींनी हे Buddh Vihar बांधलं. ह्याच्याबद्दलच अजून आपण जाणणार आहोत. सर, क्या इतिहास है ये Buddh Vihar का?
ये Buddh Vihar है, ये 1952 ये मंदिर में ये विहार स्थापना हुआ। ये 1940 से बिरला फैमिली ने ये मंदिर को ये निर्माण के लिए, कंस्ट्रक्शन के लिए, और हमारा गुरुजी को फूजी गुरुजी कहा जाता है, उनको डेडिकेट करने के लिए स्वतंत्र का पहले से स्वतंत्र के बाद तक लगभग 10 साल 12 साल लगा के ये विहार ये बना के हमारा गुरुजी को डेडिकेशन किया। और बिरला फैमिली का जो इच्छा यह था कि ये बिहार में हर एक धर्म, हर एक ये कम्युनिटी, हर एक जात लोगों को इधर एक्सचेंज होना चाहिए, मिलान होना चाहिए। और खास करके जो व्यापारी लोगों को इधर ये मिल के अपना व्यापार को बढ़ाना चाहिए, इस मकसद से ये बिरला फैमिली ने बनाया। और खास करके ये मंदिर में ये डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने ये मंदिर में आके प्रार्थना करते थे, कदम रखते थे, ये विशेषता है। लगभग मैं 1976 में ये मंदिर में देखभाल करने के लिए आया, तो अभी तक हमारा भारत एकता का के लिए पदयात्रा भी किया, सब कुछ किया, फिर भी भारत का आम जनता का प्रेम बहुमत मिला और ये शांति का जोश मिला। यहाँ से हम पंजाब तक पदयात्रा किया था, तो उस समय में इधर का भारतवासी ने इतना प्रेम मोहब्बत दिया, बहुत बहुत धन्यवाद।
सर, ये जो मंत्र है उसके बारे में कुछ बताओगे जो यहाँ पे लिखा है मंत्र के बारे में?
ये नाम्यो हो लेंगे क्यों एक मंत्र है। इसका मतलब यह है कि हर एक व्यक्ति लोगों को, हर एक इंसान के हृदय के अंदर में बोधिसत्व है, मतलब गुड ह्यूमन बीइंग, अच्छा इंसान बनाने के लिए भावना है। तो मुंह से Chanting करके अपना अंदर का जो हिला है ये पॉलिश करता है, वैसे अच्छा इंसान बनाने के लिए हम लोगों ने Chanting करता है।
Thank you so much. Thank you. 1950च्या आसपास या मंदिराचं नूतनीकरणाचं काम सुरू होतं. हे Buddh Vihar बांधायला तेव्हा जुगल किशोर बिर्ला यांनी मदत केली होती आणि ते फंड केलं होतं बलदेवदास बिर्ला यांनी. जेव्हा ह्या मंदिराचं काम सुरू होतं तेव्हा स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या विहाराला भेट दिली होती आणि त्यांनी इथे एक भाषण केलं ज्याच्यामध्ये त्यांनी लोकांना बौद्ध धर्म स्वीकारण्याचं आवाहन केलं. त्यांनी पुढे ही देखील घोषणा केली की ते त्यांचं पुढचं आयुष्य बौद्ध धर्माच्या पुनरुत्थानासाठी आणि प्रसारासाठी देणार आहेत.
तर असं होतं निप्पॉन्झन म्योहोजी बुद्धिस्ट टेम्पल. जर तुमचं मन कधी खूप अस्थिर असेल किंवा विचारांनी भरलेलं असेल तर तुम्ही इथे नक्की या, इथे येऊन मेडिटेट करा, नक्कीच तुम्हाला शांतता मिळेल. हे मंदिर प्राचीन भारत आणि Japan यांच्या बौद्ध धर्माच्या आधारावर असलेल्या एकतेची साक्ष आहे. या मंदिराचा इतिहास तुम्हाला कळेल या व्हिडिओमधून. तो कसा वाटला हे आम्हाला सांगा आणि श्रेष्ठ महाराष्ट्राला सबस्क्राईब, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. कॅमेरामॅन विजय शॉ यांच्यासोबत मी विभूती शिंदे, श्रेष्ठ महाराष्ट्रामधून. धन्यवाद.